काय चालू आहे ब्राउनीचं? बापरे, काय खेळती ब्राउनी बघ ती. तिकडे मार ब्राउनी बाहेर. हे मला काढून द्यावं लागतं.
असला विषय कुटाणा करून ठेवली पोरगी.
ते बघ आला तिकडं, तिकडं तिकडंच खेळ.
इकडं कुठं?
देवा, काय बाबा याचं काय करू? हात नको लावू Babdya. आता बघा, आता माझ्याकडे बघून लावलं का?
काहीतरी वाटू दे रे तुला. असं उलटे काम कुठून शिकतस काय माहिती.
तो आता तिकडे देव देवघराच्या खाली लावलं होतं. चल खेळ, हा खेळ. इकडं आण, इकडं इकडं आण ते, इकडे खेळ दे आणि इकडं आणि इकडं आण. हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चल, आपली टीमच बनवायची एक आता फुटबॉलची. तू बाबड्या फिक्स. शंभूला दुसऱ्या टीमचा कॅप्टन बनवतो, ते तुमच्यापेक्षा भारी खेळतं ते. खेळ, उठ ब्राउनी, चल चल उठ पटकन, चल चल, शबास, चल. इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडे घेऊन ये. काय तुला झालंय? बंद कर की खेळायचं. दोन तास झालं धिंगाणा चालू तुझा नुसता. धडक राव, धडक होईल आता ह्यांची. आता इकडं मार ना ब्राउनी. इकडे चल, बरोबर आहे, चल. दोन पाऊल माग. हा चला, शबाश. बापरे, हॅट, खतरनाक खतरनाक खतरनाक. इकडं नाही, तिकडं नाही, इकडं नाही, इकडं नाही. हं, चल तिकडं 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 तिकडे घेऊन जा. तिकडे तिकडे चला. सोड, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पळ पळ.
हो. पाडा. धूळ लागेल सगळी.
तो काय पळत येतं इकडं, तिकडे जा.
लागन रे बाब्या, तुझा समजून घे जरा.
ते बघा काय करायचं याचं. तो पार आता गेलं चाललंय. कुठे ते? कुठे? इथं आहे. रॉकेटच करतोय तो काय. जा पळ जा.
ब्राउज बघ ना, लक्ष कसं.
चिमटे शोधून द्या ना मला अजून.
बघ बघ पोरगी, बघ पोरगी, बघ पोरगी, बघ पोरगी.
आपल्या खोक्यात चिमटे होते ना.
चल माग, ते दोन पाऊल माग. हम्म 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 शबास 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 शबास. बघ पोरगी. क्रिकेट, आपलं क्रिकेटपटू. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. माझ्याकडे बघ ती बघ. शबास शबास, ओके, मस्त आहे, मस्त आहे. फुटबॉल टीममध्ये आहे तुम्ही फिक्स. हे काय मध्येच सिट्टी फुगती का? सिट सिट्टी मारती का तिला स्टॉप करायला? चला बाबड्या, बंद करा. बस बस बस, खेळायचं बस.
चार्जिंगला लावा माझा फोन, चार्जिंग काढून ठेवलाय.
बस खेळायचं बस, गपचूप बसायचं आता गपचूप.